नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024मधील पीक विम्याचे पैसे वाटप सुरू आहे. खरीप 2024मध्ये नुकसान झालेल्या विदर्भातील 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 489 कोटी रुपयांची विमा भरपाई जाहीर केली आहे. आणि मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत 2308 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणीच्या प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. विदर्भातील 9 जिल्ह्यांसाठी एकूण भरपाई 489 कोटी 61 लाख रुपये मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, विदर्भातील हे 9 जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पीक विमा पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 144 कोटी 23 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 60 कोटी 80 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 66 कोटी 64 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 74 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 29 कोटी 81 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 115 कोटी 90 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 56 कोटी 5 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 4 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 38 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण विदर्भातील 9 जिल्ह्यासाठी एकूण भरपाई 489 कोटी 61 लाख रुपये मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, या 9 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या 9 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.